Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fell. Fell हा फॉलचे भूतकाळाचा रूप आहे. फेलचा मराठीत अर्थ फटका मारून खाली पाडणे, झाड तोडणे किंवा पाडणे, दुमड शिवणे, पडणे, खाली पडणे, कोसळणे, उतरणे, पाने इत्यादी गळणे, पाऊस पडणे किंवा ओठातून शब्द बाहेर पडणे होत आहे. फेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He fell from the tree and hurt his knee. दुसरा वाक्य आहे, Some parts of the country fell into rebel hands. तिसरा वाक्य आहे, The dish fell to the floor and broke. चौथा वाक्य आहे, Oil prices fell to $50 a barrel.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.